400-500 रुपयाचं खताचं पोतं कुठं 1200 रुपयावर गेलं. 4000चं सोयाबीन 4000, 7000चं सोयाबीन 4000वर आणून टेकलं. 400 रुपयाचा गॅस कुठं 1200 रुपयावर गेला. मग हे कसं काय प्रचार काय म्हणून करायले? शेतकरी आधारित आहे ना, शेतकऱ्याच्या जीवावर सगळं चालू आहे ना. आणि काय शेतकऱ्याला मातीत घालून मोदी सरकारला कमवायचंय काय? 400-500 रुपयाचं खताचं पोतं कुठं 1200 रुपयावर गेलं. 4000चं सोयाबीन 4000, 7000चं सोयाबीन 4000वर आणून टेकलं. 400 रुपयाचा गॅस कुठं 1200 रुपयावर गेला. मग हे कसं काय प्रचार काय म्हणून करायले? शेतकरी आधारित आहे ना, शेतकऱ्याच्या जीवावर सगळं चालू आहे ना. आणि काय शेतकऱ्याला मातीत घालून मोदी सरकारला कमवायचंय काय? शेतकरी जर सुखी नसेल तर काय अडचण आहे मला सांगा ना तुम्ही. शेतकरी आहे का सुखी याच्यात? परेशान आहेत. मला मला सांगा तुम्ही, ज्या वेळेस आता कांदा नेमका 25 रुपयावर कांदा गेलता सप्टेंबरमध्ये, 40% GST लावला, त्याच्यात ते निर्यात कर लावला, शेतकऱ्याची माती झाली की नाही? ज्यावेळेस 4 रुपये 5 रुपये कांदा विकू लागला त्यावेळेस केंद्र सरकार कुठे गेलं? 5 रुपयानं कांदा विकला साहेब, लडू येऊ लागलं. कांद्यासाठी काय कष्ट करावं लागतात जे
जाऊ शकता, काही अडचण नाही. फोटो नाही काढा.
फोटो काढायचाच नाही.
फोटो गावाच्या बाहेर तिकडे काढा. त्यांच्याकडे गाव आहे ते विषय वेगळा. वगैरे
तुमचा काय आमच्या माणसाचा आहे? आमचे लोक आहेत ते.
आज तीन मुद्दे एवढे महाराष्ट्रामध्ये गाजले, त्याच्याकडे कोणी दखल घ्यायला तयार नाही. या माध्यमातून असेल.
तुमचे बी फोटो तुम्ही तिकडेच सोयाबीन 4000
याचा काय अर्थ आहे?
माझे
साहेबाला काय बोलायचं? सांगितलं आपण स्पष्ट.
कशामुळे काढू देऊ आम्ही तुमचे फोटो? जा तुम्ही तुमच्या तिकडे.
सरकार जर ह्या दृष्टीने जर समजा प्रचार करत असेल, गाव प्रवेश बंदी आहे पूर्ण महाराष्ट्रभर.
ते भारत सरकारचं कुठे चालेल
तुम्ही भारत सरकार म्हणून राबवा ना योजना कोणती राबवायची तुम्हाला, आम्ही नाही थोडी म्हणालो. सत्कार करू तुमची आम्ही गावात आल्यावर. तुम्ही जर मोदीची जर सर मोदी म्हणून जर कुठं प्रचार करत असाल सरकार मोदी, तर हे खप अद्यापही सहन करून घेणार नाही कोणी.
हा, भारत सरकार म्हणल्यावर आम्ही सगळे आलो. मोदी सरकार म्हणल्याच्या नंतर आम्ही मोदीचे नाही.
हे संविधानाच्या विरोधी आहे. ही गाडी संविधानाच्या विरोधी आहे. कोणीही मान्य करणार नाही.
काय घडायला हे तुम्हालाही माहिती आहे. आता तुम्हाला
हे महाराष्ट्रभर नाही, भारतभर म्हणायचे, लोकांच्या मनात दुखलेले आहेत.
सोबत माणसं कोण आहेत तुमच्या?
कोणीच नाही. हे एक गाडी, हे एक, हे एक आणि हे एक, बस दोनच आहेत.
आम्ही औंढ्याहून आलो.
असं का?
आले तसं तुम्ही हो.
काय ग्रामीणमध्ये येते.
ग्रामीण ग्रामीण.
बासंबामध्ये
आता हिंगोली करतो म्हणाले तर.
हे आमचे तंटामुक्ती अध्यक्ष.
हे तंटामुक्ती अध्यक्ष, हे सरपंच.
नाही नाही, हे आता चालू आहे आपलं.
नाही नाही, हे इकडं पहा, इकडं.
हा हा.
हे आता
आता याचं चालू आहे प्रचार आहे की नाही?